दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी नागभीड पोलिसांनी पेंढरी रेंगातून शेत शिवारात सुरू असलेल्या अवैध कोंबडा बाजारावर गोपनीय माहितीच्या आधारे धाड टाकली. कारवाई दरम्यान पाच आरोपींना अटक करण्यात आली. आरोपींचे नावे जाबीर पठाण वय तेहतीस वर्षे, रोशन यादव देवहरे वय छत्तीस वर्षे, खुशाल उर्फ सचिन गणेश नान्हे वय तीस वर्षे, संजय रामदास माठणकर वय चौवेचाळीस वर्षे, निखिल रवींद्र समर्थ वय पंचवीस वर्षे असे आहे. जप्त केलेली मालमत्ता: तीन जखमी कोंबडे किंमत नऊशे रुपये, लोखंडी धारदार कात्या किंमत पाचशे रुपये, झडतीत मिळालेली रोकड तीन हजार पाचशे रुपये, घटनास्थळी सापडलेली नगदी सहाशे रुपये, अवैध बाजारासाठी वापरल्या जाणाऱ्या सात जुन्या मोटरसायकली किंमत दोन लाख सत्तर हजार रुपये असा एकूण दोन लाख पंच्याहत्तर हजार पाचशे रुपयाचा माल जप्त करण्यात आला. या कारवाईत नागभीड पोलिसांनी अवैध कोंबडा बाजार चालवणाऱ्या आरोपींना अटक करून पुढील तपास सुरू केला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे, उपविभागीय पोलीस अधिकारी ब्रह्मपुरी राकेश जाधव, पोलीस निरीक्षक नागभीड पोलीस स्टेशन रमाकांत कोकाटे यांच्या मार्गदर्शनात करण्यात आली.